तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे आपण दोघे भाऊ आणि वाटून वाटून खाऊ. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर कमेंट करायला विसरू नका. आजचा विषय तुम्हाला सांगितला काय, आपण दोघे भाऊ मिळून मिसळून खाऊ. अधिकारी आणि कर्मचारी आणि राजकीय मंडळी कसं संगनमत करून शासनाला कसा चुना लावतात, अशा राजकीय मंडळींना असं वाटतं की आम्हाला सर्व काही समजतं, जनता एक नंबरची मूर्ख आहे, जो तो राजकीय मंडळी शासनाला चुना लावायलाच बसलाय की काय, असं रोजच्या रोज रोजच्या वातावरणात रोजच्या वावरण्यात आजूबाजूला दिवसेंदिवस अशा शासन व्यवस्थेला पोखरण्याचं काम हे लबाड लांडगे करत सर्रासपणे करत आहेत. लांडग्यांना थोडी जनाची नाही तर थोडी मनाची सुद्धा लाज वाटत नाही असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. हे लबाड लांडगे जी काही माया जमवतात अशाच प्रकारे शासनाला चुना लावूनच हे गब्बर झालेले असतात. या लबाड लांडग्यांचा धंदा म्हणजे राजकारण आणि राजकारणातून धंदा, असाच काहीसा प्रकार धुळे तालुक्यातील नेर आणि अकलाड या गावाच्या शिवारात शासनाच्या मालकीची जमीन याबाबतचा भ्रष्टाचार समोर आला. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते अजय माळी प्रसार माध्यमांसमोर या प्रकरणाबाबत या संदर्भात काय म्हणतात ऐका, ही बाईट पहा.
आम्ही आज माननीय मुख्य कार्याधिकारी, डेप्युटी CO, BDO आणि काल आम्ही विभागीय आयुक्त यांना नेर महाल कानडा महाल काळी येथील 6 एकर जमिनीचा जो अवैध प्रकारे गावठाण दाखवून 6 एकर जमीन तात्कालीन सरपंच शंकर हिरामन कलाने व ग्रामसेवक संजय देवरे यांनी गावठाण कागदपत्र दाखवून ग्रामीण मंथली मिटिंगच्या माध्यमातून ती जागा 6 एकर लघु सिंचनाची जागा असताना खोटे दस्तावेज करून ती तात्काळ राजेश हॉटेल यांना दिलेली आहे. आम्ही म्हणून त्या विभागीय आयुक्तांकडे आम्ही आमदार जी समिती होती त्या आमदार समितीने ही चौकशी लावण्यात आलेली होती आणि त्या चौकशीमध्ये विस्तार अधिकारी पंचायत समिती BDO BD Jagtap यांची रीतसर त्यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आले होते. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी व BDO आणि डेप्युटी CO यांना त्यांची प्रतिनियुक्ती त्यांनी काही पैशांच्या किंवा राजकीय दबावापोटी त्यांनी चांगल्या पद्धतीने चौकशी केली असता तत्कालीन सरपंच शंकर कलाने हा अडकत होता म्हणून राजकीय देशापोटी त्यांची बदली प्रतिनियुक्ती म्हणून शिंदखेडा येथे करण्यात आली. परंतु बदली करूनसुद्धा ते जगताप साहेब हायकोर्टात गेल्यामुळे हायकोर्टाचा आदेश क्लिअर कट आलेला आहे की जिथे आपण काम करत आहात तिथे आपण रीतसर चौकशी करण्यात यावी असे हायकोर्टाचे आदेश असताना या गटविकास अधिकारी साहेबांनी त्यांना ती चौकशी आपण कोर्टाच्या आदेशान्वये चौकशी करू शकत नाही म्हणून असे क्लिअर कट आदेश दिलेले आहेत. म्हणून आम्ही आज रोजी निवेदन दिलेलं आहे, जर ही रीतसर जो चौकशी आहे ती चौकशी आपण घेणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. जर तुम्ही घेणार नाही आणि दुसरी कमिटी ते तयार करतायत, आम्हाला एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही ती कमिटी केली आणि हा जो चौकशी अहवाल घेतला नाही, दिनांक 29 तारखेला आम्ही विभागीय आयुक्त नाशिक येथे आम्ही उपोषण करणार आहोत आणि आज रोजी आम्ही सर्वानुमते आज निवेदन दिलेलं आहे.
ऐकली का? धुळे जिल्हा परिषद लघु सिंचन विभागाच्या मालकी हक्काची 6 एकर जमीन अर्थात शासकीय जमीन बनावट गावठाण कागदपत्राच्या आधारे गावठाण भूखंड दाखवून ग्रामपंचायत नमुना क्रमांक 8 वर मालकी हक्क दाखवून 8-10 वर्षापासून बिनधास्तपणे हॉटेल व्यवसाय करत आहेत. म्हणून सवाल असा उभा राहतो की ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी यांनी कोणत्या नियमाने, कोणत्या कायद्याने नमुना नंबर 8 वर नोंद केली? याचा सरळ अर्थ असा आहे की दुसऱ्याची जमीन तिसऱ्याच्या नावावर केली म्हणजे भ्रष्टाचार केला. याचा सरळ अर्थ असा आहे सरपंच व ग्राम विकास अधिकारी यांनी संगनमत करून पोटभर आर्थिक देवाणघेवाण केली आणि ढेकर सुद्धा दिला नाही. तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.